संविधान एक परिभाषा है, मानवता की आशा है. मानवी हक्क तोडणारा कोणताही कायदा अन्याय आहे. मिळून सारे देऊ ग्वाही, सक्षम बनवू लोकशाही. कर्तव्य हक्कांचे भान मिळवून देते संविधान. अत्याचार जुलूम नष्ट करा, मानवाधिकारांची कास धरा, अशा घोषणांनी विद्यार्थ्यांनी मानवी हक्कांचा जागर केला. हातात मानवी हक्कविषयक पोस्टर धरून नागरिकांना माहितीपत्रके वाटप करत हक्काची जाणीव करून देण्यात आली. मानवी हक्काबाबत समाजातील जागरूकता वाढवण्यासाठी पुण्यात जागतिक मानवाधिकार दिनाच्या औचित्याने जागर मानवी हक्कांचा हा विशेष उपक्रम आयोजित करण्यात आला. मानवी हक्क संरक्षण व जागृती संस्था, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणे आणि जाधवर लॉ कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानं स्वारगेट चौकात भव्य जनजागृती मोहीम राबवण्यात आली. यावेळी मानवी हक्क संरक्षण व जागृतीचे अध्यक्ष विकास जाधवर, ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर आणि मानवी हक्क संरक्षण व जागृतीचे संचालक अण्णा जोगदंड उपस्थित होते. यामध्ये जाधवर लॉ कॉलेजसह विविध महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे पुण्यातील वाढते अंमली पदार्थाचे व्यसन आणि त्याकडे यंत्रणेचे होणारे दुर्लक्ष यावर प्रकाश टाकला. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, मानवी हक्क हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार असून समाजात त्याबाबत जागरूकता निर्माण करणे अत्यंत आवश्यक आहे. आजही अनेक लोकांना त्यांच्या हक्कांची पूर्ण माहिती नाही. म्हणूनच जागतिक मानवाधिकार दिनाच्या औचित्याने जागर मानवी हक्कांचा या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले.
नमस्कार, मी रेवती देशपांडे, न्यायाधीश तथा सदस्य सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण. आज जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणे आणि जाधवर लॉ कॉलेज आणि जागृती संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आपण मानवी अधिकार दिन साजरा करत आहोत. आज जागतिक मानवी अधिकार दिन आहे, 10 डिसेंबर, आणि इथे खूप सुंदर एक पथनाट्य सादर केलं सर्व मुलांनी आणि आजच्या ज्या युवा पिढीवर ड्रग्सचा परिणाम कसा होत आहे आणि त्याचे दुष्परिणाम कसे होत आहेत आणि त्याबद्दल काय केले पाहिजे याचं अतिशय सुंदर सादरीकरण या विद्यार्थ्यांनी केलेले आहे. मी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करते आणि कॉलेजचे पण अभिनंदन करते की त्यांनी ही खूप छान संकल्पना राबवली आहे आणि सर्वांनी यातून खूप सुंदर संदेश घ्यावा. या सर्व गोष्टींमधून मानवी हक्काचं संरक्षण होत आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करते.